मी त्यावेळेस 19 वर्षाचे होते, पण चुलत भावाने जो मला आनंद दिला तो मी कधी विसरू शकत नाही, कारण त्या दिवशीच्या गोष्टीमुळे माझे आयुष्य बदलून गेले. मित्रांनो, माझ्या कुटुंबामध्ये 4 लोक राहायचे. त्यात मी, माझे आई बाबा, माझा भाऊ. मी लहान असताना माझ्या बाबांचे निधन झाले. त्यावेळी आईचे जास्त वय नव्हते, म्हणून माझ्या आजोबांनी आईचे दुसरे लग्न लावून दिले. मी त्यावेळेस लहान होते. माझे चुलत बाबाकडे सर्व गोष्टी होत्या, पण त्यांचे अगोदर लग्न झाले होते आणि त्यांना एक मुलगा होता. आईच्या लग्नानंतर तर काही दिवस मी आपल्या आजी आजोबाकडेच राहिले. मग काही दिवसांनी मला माझी आई आपल्या घरी घेऊन गेली. तिथे ओळख माझी चुलत बाबा आणि चुलत भावासोबत झाली. काही दिवसातच मला तिथे चांगले वाटू लागले, कारण माझे चुलत बाबा माझ्यासोबत चांगले बोलायचे आणि चुलत भाऊसुद्धा छान बोलत होता. तो माझ्यापेक्षा मोठा होता. पण हळूहळू समजून आले की चुलत भावाचा स्वभाव थोडा वेगळा आहे आणि त्याच्या काही गोष्टी मला फार विचार करायला भाग पाडत होत्या. पण हळूहळू दिवस जाऊ लागले आणि आता आम्ही मोठे झालो होतो. पण बाबांनी चुलत भावाला दुसरीकडे शिकवण्याचा विचार केला आणि त्यानंतर माझ्या चुलत भावाला दुसऱ्या ठिकाणी शिकायला पाठवले. चुलत बाबाकडे सर्व गोष्टी होत्या म्हणून मला आनंद व्हायचा, कारण ते एका नोकरीवर होते आणि घरी सर्व गोष्टी चांगल्या होत्या. त्यामुळे आईला सुद्धा चांगले वाटत होते. मी पण कधी माझ्या बाबांना काही घेऊन मागितले तर ते मला घेऊन द्यायचे आणि माझ्या सोबत फार चांगले वागायचे. असेच दिवस जाऊ लागले आणि आता मी 10वी मध्ये गेले होते. तसेच आता नेहमी आपल्या अभ्यासाकडे लक्ष द्यायचे, कारण आई बाबा मला म्हणत होते की तू जास्त करून अभ्यासाकडे लक्ष देत जा. अगोदर मी आईच्या कामात हातभार लावायचे, आता ते सुद्धा कमी केले होते. चांगला अभ्यास केल्यामुळे मी 10वी मध्ये फार चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झाले आणि त्यामुळे घरात सर्वत्र आनंद पसरला. तसेच माझ्या चुलत भावाचा मला फोन आला आणि तो माझे अभिनंदन करू लागला. तसेच काही दिवसांनी मला भेटायला आला, पण आता बऱ्याच दिवसानंतर तो आला होता आणि तो आता मोठा पण झाला होता आणि चांगला पण दिसत होता. मी सुद्धा आता फार छान दिसायचे. तो जेव्हा पहिल्यांदा आला तर माझ्याकडेच बघत होता. त्यानंतर माझ्याजवळ येऊन मला अभिनंदन केले आणि म्हणाले, मला फार खुशी होत की तू चांगल्या गुणांनी पास झाली आहे. तो काही दिवस राहिला, पण या काही दिवसात त्याच्या वागणे थोडे बदलताना दिसत होते आणि मला सुद्धा या गोष्टी समजून आल्या होत्या. पण तो काही दिवस राहून निघून गेला. आता मी कॉलेजमध्ये जात होते. नवीन मित्र मैत्रिणी तसेच सर्व नवीन गोष्टी होत्या, पण कॉलेजमध्ये जात असल्यामुळे मला फार चांगले वाटत होते. मला माझा चुलत भाऊ नेहमी फोन करायचा आणि अनेक गोष्टी विचारायचा. आता तो फार मोठा झाला होता आणि पाहायला फार सुंदर होता. एक दिवस त्याचा मला फोन आला आणि म्हणाला, आपल्याला काही दिवसांसाठी बाहेर फिरायला जायचे आहे. मला ऐकून फार आनंद झाला. खरं तर मला बाहेर फिरायला फार आवडत होते. आणि म्हणू लागला की मी बाबांसोबत बोललो आहे आणि बाबा पण हो म्हणाले, म्हणून मी काही दिवसानंतर येईल आणि नंतर आपण जाऊ. मी या गोष्टी आईला सांगितल्या तर आईला पण फार आनंद झाला, कारण बाबा जॉबवर जात असल्यामुळे आईला जास्त वेळ मिळत नव्हता आणि अनेक दिवस झाले आई कुठेच गेली नव्हती.
ती घरातले कामे तसेच इतर गोष्टी सर्व सांभाळत होती. काही दिवसानंतर चुलत भाऊ आला. तो आल्यामुळे मला फार आनंद होऊ लागला, कारण या काही वर्षात आमचे बोलणे फारच वाढले होते आणि एकमेकांना आम्ही अनेक गोष्टी सांगत होतो. कधी कधी चुलत भाऊ मला असे प्रश्न करायचा आणि ते प्रश्न ऐकून मला थोडे आश्चर्य वाटायचे. पण आता मला माहीत होते की तो माझी नेहमी मस्करी करत असतो, म्हणून मी त्याला काही म्हणत नव्हते. तो आल्यानंतर मला बाहेर येऊन गेला आणि अनेक वस्तू घेऊन दिल्या. पण आज त्याचे वागणे अगदी मित्रासारखे होते, म्हणून मला थोडे वेगळेपणा वाटत होता. त्या दिवशी तो माझ्या सोबत होता, मला हव्या त्या वस्तू घेऊन दिल्या. त्यानंतर आम्ही फिरायला गेलो. फिरायला गेल्यानंतर तर एक वेगळाच आनंद मनात निर्माण झाला होता. पण माझ्या चुलत भाऊ आता नेहमी माझ्याजवळ असायचा, त्यामुळे अजूनच मला वेगळे वाटायचे. पण मी आता या गोष्टीकडे जास्त लक्ष देत नव्हते आणि आईकडे बघितले तर आई सुद्धा फार आनंदात दिसत होती. आम्ही काही दिवस बाहेर होतो, पण हे दिवस माझ्या आठवणीत राहील असे झाले होते. त्यानंतर आम्ही घरी आलो आणि माझ्या चुलत भावाला म्हणाले, आज तुझ्यामुळे मला फार आनंद झाला आहे, कारण बरेच दिवस झाले आपण कुठेच गेलो नव्हतो. हो, म्हणूनच मी हा निर्णय घेतला होता आणि तुला काही आवश्यकता पडली तर मला सांग. तसेच तो हे बोलताना अगदी माझ्याकडे बघत होता आणि त्याच्या चेहऱ्यावरची स्माईल फारच छान होती. पण आता मला त्याच्यासोबत बोलायला फार चांगले वाटत होते आणि मी सुद्धा त्याला अनेक गोष्टी सांगायचे. पण एवढ्यात आमचे एकमेकांसोबत बोलणे तसेच वागणे फार बदलून गेले होते आणि या सर्व गोष्टीमुळे मला एक वेगळा आनंद येत होता. कधी कधी वाटायचे की तो माझा चुलत भाऊ नसून माझ्या जवळचा मित्र आहे, कारण तो मला अनेक गोष्टी सांगू लागला आणि मी सुद्धा त्याला अनेक गोष्टी सांगत होते आणि आमचे वागले सुद्धा तसेच झाले होते. त्यामुळे आमचे नाते अजूनच जवळचे होऊ लागले. तो बाहेर असताना पण मला फोन करायचा आणि माझ्यासोबत बोलायचा. पण आता माझे 12वीचे वर्ष होते, त्यामुळे मी अभ्यासाकडे थोडे जास्त लक्ष देऊ लागले. आई बाबांनी मला सांगितले होते की या वर्षी पण तुला चांगल्या गुणांनी पास व्हायचे आहे आणि चुलत भाऊ सुद्धा म्हणाला होता की यावर्षी तू जर चांगल्या गुणांनी पास झाली तर पुढे शिक्षणात फार चांगले होईल. आणि त्याने मला अनेक गोष्टी सांगितल्या होत्या. या सर्व गोष्टी माझ्या लक्षात होत्या. तसेच मला पण चांगले शिकून खूप मोठे व्हायचे होते, म्हणून मी फार चांगल्या पद्धतीने अभ्यास करत होते आणि जास्त करून अभ्यासाकडे लक्ष देत होते. मी आता अभ्यासाकडे लक्ष देत असल्यामुळे आई बाबा मला कुठले काम सांगत नव्हते. तसेच माझ्या चुलत भावाची मला फार मदत झाली होती, कारण ज्या गोष्टी मला समजत नव्हत्या तो मला समजून सांगायचा. त्याने समजून सांगितल्यामुळे मला अनेक गोष्टी फारच सोप्या पद्धतीने समजत होत्या. मी चांगला अभ्यास केल्यामुळे माझे पेपर चांगले गेले होते. फक्त आता मला निकाल यायची वाट होती आणि तो सुद्धा दिवस आला आणि मी फार चांगल्या गुणांनी पास झाले. मी पास झाले असल्यामुळे आई बाबांना फार आनंद झाला आणि चुलत भाऊ तर फारच आनंदात होता. जेव्हा मी त्याला सांगितले की मी फार चांगल्या गुणांनी पास झाले आहे, तर तो मला फार शुभेच्छा देऊ लागला, तसेच मला अनेक गोष्टी सांगू लागला. त्याच्या गोष्टी ऐकून मला फार छान वाटले, पण मी माझ्या चुलत भावाला म्हणाले की तू जर घरी राहिला असता तर बरे झाले असते आणि मला तुझी फार आठवण येत आहे. तर चुलत भाऊ म्हणाला, तू काळजी करू नको, मी नेहमी तुझ्या सोबतच आहे. तुला कधीही गरज पडली तर मला फोन कर. त्याच्या या गोष्टी ऐकून मनाला एक वेगळाच आनंद झाला आणि आता आई बाबा नंतर तो सुद्धा माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा होता आणि मला नेहमी मदत करतो आणि मला अनेक गोष्टी समजून सांगतो. त्यामुळे आज मला फारच आनंद होत होता आणि खरं तर मी आज चांगल्या गुणांनी पास झाले, त्याच्यामध्ये त्याच्यासुद्धा सहभाग होता. मी चांगल्या गुणांनी पास झाले होते, त्यामुळे मला आता पुढे पण चांगले शिक्षण करायचे होते. पण आमच्याकडे त्या शिक्षणाची सोय नव्हती, म्हणून मला आता दुसऱ्या शहरात जाऊन शिक्षण करायचे होते. आणि या गोष्टी जेव्हा मी आई बाबांना सांगितल्या तर त्यांनी माझे ऐकले नाही आणि म्हणाले, तुला याच शहरात राहून शिक्षण करावे लागेल. आणि मला हे ऐकून फार वाईट वाटले, कारण मला ज्या शिक्षणात आवड होती ते शिक्षण इथे नव्हते. आता मला काय करावे काहीच कळत नव्हते आणि माझ्या कॉलेजचे बरेच मैत्रिणी पण तिथे ॲडमिशन करणार होत्या, पण आई बाबा ऐकायला तयार नव्हते आणि मलाच अनेक गोष्टी ऐकवल्या. आता मला काय करावे काही सुचत नव्हते. तेवढ्यातच चुलत भाऊ घरी आला आणि मी त्याला या सर्व गोष्टी सांगितल्या. तो म्हणाला की तुला आवडेल ते शिक्षण कर, पण मी म्हणाले की आई बाबा या गोष्टीसाठी तयार नाही. तर तो आई बाबांना म्हणाला, हिला आवडेल तिथे शिक्षण करू द्या, कारण तिच्या आयुष्याचा प्रश्न आहे. तसेच ती दुसऱ्या शहरात जाऊन शिकली तर काही हरकत नाही, म्हणून तुम्ही तिला त्या शहरात पाठवले तर चांगले राहील. त्या दिवशी चुलत भावाने आई बाबांना बऱ्याच गोष्टी सांगितल्या. त्या गोष्टी ऐकून खरं तर माझ्या डोळ्यात पाणी आले, कारण त्यात एका भावाचे बहीणबद्दल प्रेम होते आणि तो माझ्यावर फार प्रेम करायचा आणि भाऊ या नात्याने त्याच्याने होईल त्या सर्व गोष्टी तो करत होता. त्यामुळे मला फार चांगले वाटत होते आणि आज त्याच्यामुळेच मला दुसऱ्या शहरात राहून शिक्षण शिकायला मिळाले. आता मी पुढच्या शिक्षणासाठी शहरात ॲडमिशन केली आहे आणि या सर्व गोष्टी माझ्या चुलत भावामुळे झाल्या. खरं तर त्याने मला कधीच आपली चुलत बहीण मानले नव्हते. आमच्या बहीण भावात कधीच या गोष्टी आल्या नाही. आता मी या शहरात राहून शिक्षण शिकत आहे आणि आता सुद्धा माझा चुलत भाऊ नेहमी मला फोन करतो आणि अनेक गोष्टी सांगत असतो. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.